वारा सुटला का बांबू लागला. हॅलो पब्लिक, हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे यूट्यूबला आणि welcome to Vaje family. मी गावी आली आहे भावाच्या लग्नाचं गोंधळ आणि पूजा या निमित्ताने. सध्या तरी इथे सगळं गोंधळाचे आणि पूजेचं काम चालू आहे. आणि आमच्याकडे आत्ता जस्ट पाणी आलं आहे, पाणी भरायचं काम चालू आहे. माझी बहीण दीदी बा, झालं का पाणी भरून? पाणी भरायचं होतं, सगळं दाखवते मध्ये. सध्या घरामध्ये खूप माणसं आहे आणि इकडे सगळं मांडव टाकलं आहे, मस्त शेणाने सारवलेलं जमीन. भाऊजी आणि मनीष गप्पा चालल्यात. हा आमचा लग्न घर आणि इथे सध्या आमचे घरातले कुलदैवत आणून ठेवले आणि घरामध्ये सगळ्या लेडीज आता काम करायला सुरुवात केली. काय गेल्या
ना मग त्याला ती खिचडी झाली असती आणि हे झालं असतं ना.
इथे सगळी जेवणाची तयारी चालू आहे.
ए, आता तो तेवढा नका ठेवू मोठा, गुंडाळून घ्या तुमच्या पुरता, नाही तर सगळ्या कोंबड्या घाण करतील.
कोंबड्या पण येतात मदतीला, येऊ दे.
नाही नाही, ह्याच्यावर चांगली नाही तर ते आणा ना, हे बघा लादीचा तुकडा आणा.
सगळी गडबड चालू आहे जेवणाची. दीदी,
मला वाटतं त्यांचा ना घरटा आहे तिथे म्हणून.
आमचा माकड झाडावर चढलाय
आले पण ते दोन पिकलेले ते काढ ना.
आणि खालती याचाला थांबलाय.
हा हा, ते बघ, ते बघ, तो बघ, ते बघ.
दीदी पेरू दाखव. बघ, फायनली आमच्या हाताला गावचा मेवा लागलेला आहे. <laughs>
हा ते काढ दोन, ते बघ. हे बघ, मी ठेवते खाली अशीच फेक.
काय माहिती.
पेरू काढून झाला तसा लगेच खावायला बसलो. लय भूक लागलेली, कधी असं पोटामध्ये जातं असं झालं होतं, कारण की इकडे जेवणाचा का पत्त्याच नव्हता. पेरू काढून झाला आणि तसेच आम्ही आंब्यावर गेलो. आंब्यावर गेलो बघता बघता काय नुसती काकी आंबे इचत होती आणि ही माझी परी तशी दिसते एकदम गोंडस गोरी गोरी, पण मरणाची रडते.
I I I I, सोड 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 तिला खाली.
म्हणे ह्याला बोलत सोड खाली आणि जाऊ दे तिला घरी.
समू
हाय बा, हाय बा, हाय.
तुमची हिरोईन.
इकडं आत गेलो बघते तर काय सगळ्या बायका गोळा झालेल्या. बोलत झाला तरी काय, बघते तर नवरी तयार होते.
इकडं आमची नवरी तयार होते आणि दीदी मस्तपैकी तयार करते. दीदी इकडे हवं.
नाही ग, ती फुलं घालतायत साप राहील काय बोंबलापर्यंत तरी वेणी.
ताजी नाही ना ती.
राहिली पाहिजेत.
काटा दे काटा.
गुलाबाची फुलं पण नाही.
आम्हाला खूप भूक लागलेली, सो आम्ही चोरून चोरून जेवायला आलोय. येस, या पब्लिक जेवायला. अजून काय गोंधळी आले नाही आहेत आणि जेवायला भरपूर टाईम लागणार आहे. सो पहिला जेवून घेऊया, नंतर गोंधळ.
बाहेर आल्यावर बघितलं तर काय गोंधळी आलेला वाटतं, तयार झालेला.
आणि तयारी चालू आहे.
वरती चढून आंब्याची पानं बिणं लावायचं काम चालू होता. इकडे तयाऱ्या चालू झालेल्या आणि इकडे माणसं पण जमलीत.
आणि ते उसाचं हे दांडा आणा सांगितले.
कलश पण खूप मस्त सजवलं आहे, खूप भारी वाटतं. इकडे सगळी बसायची व्यवस्था चालू आहे. आमचा इकडे कुलदैवताचं आगमन झालेलं आहे.
सगळी जोरी जोरींशी बसलेत उपास करी. धुवायचा मान आमच्या काकीचा आणि मम्मीचा आहे. धवा धवा आजच्या दिवसात पाय धुवायला भेटतात.
ह्याच्यातच वतलेला.
गोंधळाला पब्लिक पण जमा झालेली आहे.
ह्यांच्या घेऊन ये, ह्यांच्यापासून सुरुवात.
हो, धू तू धू.
आमचे पण धुवायला येऊ.
हो, तुमचं पण धुतील घ्या पुढच्या वर्षी.
इकडून काकाने आणला बोकड हुलपटत हुलपटत घेतला त्याचा काम करायला. गोल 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 देवाचे ते फिरवायचा, नंतर घ्यायचं त्याचं काम करायला. मस्त आज जेवणाचा बेत आहे भाई.
हातात गोल गोल फिरवतील त्याला देवाजवळ.
बोकडाचं मटण आणि वडे या सगळ्यांनी खावाला. आमच्या देवाला बोकडाचा मान दिला द्यायलाच लागतो, काय करणार, प्रथा आहे ना भाई तशी.
त्याला पण हळद कुंकू घालतील.
आता खरी गोंधळाला सुरुवात होते.
जय मल्हार.
तो तर स्वतः काही गोल फिरणार नाही, शेवटी काकाने त्याला धरला का आणि फिरवलं गोल गोल.
जाऊ दे, चला. पानं काढा.
इकडे बघता बघता हाताने घेतल्या दिवट्याने घेऊन गोल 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 फिरत होती. ह्यांना कसली मजा येते त्यांचं त्यांनाच माहिती.
जोरात वारा सुटला, बांबूच उडाला. गोंधळाला खरा गोंधळ होता. पकडा पकडा तो बांबू.
हा आमचा ड्युट्या तेल टाकायचं काम करत होता. इकडे बघते तर काय, इकडे कांदा टोमॅटो कापायला सुरुवात केली मम्मीनी आणि काकीनी. तिकडे भात शिजायला ठेवलं आहे मस्तपैकी. आता मटणावर ताव मारायचा आहे. आणि इकडे आता वडे करायला घेतले आहेत या मंडळी, वडे आणि मटण खायला. आणि व्हेजवाल्यांसाठी पण सोय आहे हा का, वांगा बटाटा.
चलो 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 रिक्षा, चलो रिक्षा.
भाचीसोबत एन्जॉय करून फायनली आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला, म्हणजेच ठाण्याला यायला.